नमस्कार, मी प्रतीक्षा काळदाते आणि आज आपण आलो आहोत नायगाव इथे. हे आहेत आमचे आजोबा, जे दोन दिवसापूर्वी आत्ता रायगडावरती गेले होते. तर आपण त्यांचे मनोगत ऐकूया. तर आजोबा, तुमचं नाव काय?
माझं नाव देवीदास तुला माहीत नाही, बरोबर आहे.
<laughs> हा, पण आमच्या ऑडियन्सला तुमचं नाव सांगा. हां.
असा देवीदास दौलतराव Kaldate, ब्याऐंशी.
हां, तुमचं वय? हां. मग आत्ताच तुम्ही रायगडावरती जाऊन आला, तर मग कसं वाटलं तुम्हाला तिथलं सगळं?
हो. एकदम रम्य ठिकाण वाटलं, व्यवस्थित.
हां. स्वच्छता?
स्वच्छता, एकदम स्वच्छता, अजिबात काय तिथं घाण नाही, काय नाही, काय नाही, स्वच्छ.
हम्म. हां. कोणाकोणासोबत गेला होता तुम्ही?
आपल्या गावातली बरीचशी माणसं होती.
हां. मग सकाळी तुम्ही किती वाजता उठला होता?
सकाळी आम्ही खाली पाचला झोपलो होतो.
हां.
पाचला झोपल्यानंतर सकाळी उठलो आम्ही. नंतर पाचला पाचला उठलो, सहा सात वाजेपर्यंत आंघोळ्या, नाश्ता झाला.
हम्म. हम्म, नाश्त्यामध्ये तुम्ही काय खाल्लं?
नाश्त्यामध्ये मी उपवास होता मला सोमवार.
हां.
दोन राजगिरा लाडू खाल्ले मी, घेतले हॉटेलमधले आणि राजगिरा लाडू खाल्ले दोन.
हां. हम्म. मग गड चढायला सुरुवात कधी केली आता मग तुम्ही?
साडेसात साडेसात वाजता.
हां.
हो.
बर. आणि वर जाता जाता कंटाळा आला तुम्हाला मध्ये?
नाही बाबा, काय कंटाळा नाही, काय ना काय काय नाही.
हां, पाय वगैरे दुखले?
जाता जाता एक बार मध्ये चहा पिलो.
हम्म. मग ब्रेक घेतला का तुम्ही?
नाही नाही, ब्रेक घेतलाच नाही. मी माझ्या मनात ठरवलं होतं की काय होते बघायचं आपल्याला, तर ब्रेक न घेताच गेलो वर.
हां. हां.
फक्त एक जागेवर चहा पिलो, म्हणजे कसा उभा राहून चहा प्यायल्यासारखा ताबडतोब पिरून हल्लो.
हां. हां.
हो.
पण तुमच्यासोबतच्यांनी ब्रेक घेतला असेल, त्यांना कंटाळा आला असेल.
बाकीचे बाकी सगळी मागच राहायची. मी मी ब्रेक घेतला नाही, त्यांनी ब्रेक घेतले बाकीच्यांनी.
हां, पण ते तुमच्यावरून हां. हम्म. पण ते तुमच्यावरून तरुण असतील तरी त्यांनी ब्रेक घेतला.
हो, आता ज्या त्याचा आपापला कंटाळा आल्यावर राहायचं मग.
हां.
हा,
मग तुम्हाला समाधीपर्यंत जायला किती वेळ लागला आता?
एक तास
हां, म्हणजे एक तासात तुम्ही पूर्ण Raigad चढला.
वर चढलो. हो, न घेता, फक्त ब्रेक न घेता.
हां, ते पण ब्रेक न घेता. हम्म.
हो.
मग तिथे वरती गेल्यावर काय काय पाहिलं तुम्ही समाधीजवळ?
वरती गेल्यावर राजवाडा पाहिला, शिवाजी महाराजांची समाधी पाहिली, ती सगळं फिरून बराचसा फिरून पाहिलं.
हां. हम्म.
पहिले म्हणजे बाजारपेठ ते आता पडलेलं आहे, पण बराचसा बाजारपेठ आहे तिथं, राजवाडा आहे आणि शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, सगळं आहे.
हां. हम्म.
ते फिरून फिरून आम्ही एक दोन तास तिथं फिरलो बराचसा बघत बघत.
हां. मग वरती गेल्यावर काही खाल्लं तुम्ही परत?
वरती गेल्यावर खाली एक चिप्स, बाकी नाही. आज त्याची मला सोमवार झाला, काही खाल्लं तर झालं नाही ना, चिप्सच खाल्ली व्यवस्थित एक दोन.
हां. हां, आम्ही तुमचा फोटो पाहिला मग.
हो.
मग तुमची आणि रोहित पवारांची दादांची भेट कशी झाली तिथे?
ते येणार होते तिथं, मग आता आम्ही तिथं थांबलो, बस बसलो घडीभर. मग ते आले नंतर भेट झाली आमची.
हम्म. हम्म.
आता ते मी त्यांच्याबरोबर जायला नको आहे, आपण बारीक माणसं लहान, पण पोरं म्हणायचे चला.
हां.
पोरांनी मला धरून नेलं, त्यांच्याबरोबर चालायला लावलं, एक दोन मिनटं फोटो काढून घेतले.
हां. हम्म. मग या वयात तुम्हाला असं नाही का वाटलं की आपण Ropeway ने जायला पाहिजे, आपले पाय दुखतील परत?
नाही नाही, मला नाही का वाटलं, मला अजिबात त्रासच झाला नाही तर काय वाटायचं कारण नाही.
हां.
बाकीची पोरं म्हणते ती, अरे काय तुम्ही रोपल्याने जाता जात आहे, पण मी म्हणलं मला का रोपल्याने मी चालणार नाही अजून.
हम्म. हां.
आलो खाली, मग खाली खाली एक यायला एक तासच लागलं.
हां.
हां, तिकडे त्याला आपला म्हणजे आलो परत मग पाय घसरण, पावसात पावसात चिकचिक होती म्हणून आपलं थोडं थिरथिर चढून जाताना एक एकच तासात जायला लागलं आणि येताना एक तास लागलं यायला.
हां. हां. हं.
तिकडून येताना मी दमाने आलो. का दमाने? पाय घसरून पडन, पाव पाया मऊ घसरण पडन लागन ह्या हिशोबाने जरा थोडं स्थिर आलो.
हां. हं. मग तुम्ही दररोज व्यायाम करता का?
नाही, आज नाही काही काही दिवसापूर्वी पहिल्या तरुणपणात केलेलं आहे.
हां.
हो,
मग तरी पण आता तुमच्यात एवढा स्टॅमिना कसा एवढी?
आहे आता ते एक ईश्वराने ठेवलं आहे आपल्याला.
हां.
आपण आपण ते काहीच करत नाही.
<chuckles>
ईश्वर ठेवतात तसं राहावं लागेल. त्यांचं का असेल ते तेच त्यांच्याकडे आहे.
हं.
आपण काय करत नाही, फक्त ती त्यांच्या नावाने चालायचे.
हं. मग तुम्ही परत गड उतरायला कधी सुरुवात केली? किती वाजता?
गड उतरायला समजा आम्ही साडेसातला खालून गेलो, साडेआठच्या दरम्यान तिथे गेलो.
हं.
तिथं नंतर दोन तीन तास फिरलो पाट पाट आणि नंतर खाली आलो सुरुवात.
हं. हं.
म्हणजे जवळजवळ नऊ झाला, नऊ तीन बारा एक एकच्या आसपास आम्ही तिथून खाली आलो, निघायला सुरुवात केली.
हां.
हो, दोनला खाली आलो.
हं.
हो,
मग तुम्ही आता जे
नाही दोनला मी तिथंच होतो, तीनला खाली आलो, निघायला सुरुवात केली.
हां.
हां, एक तासाला आलो खाली आपलं. मग खाली आल्यानंतर थोडं नाश्ता पाणी केला. नाश्ता त्यांच्या मला सोमवारचा मी रात्री एक पावशेरभर दूध पिलो पिशवीतलं.
हं. हां. कच्चं दूध.
खाली येताना भूक लागली ना, मग पिशवी आणली ती पोरांना माहिती मला दूध लागतं म्हणून.
हां. हं. हां.
मग पोरांनी मला एक पिशवी आधीच तयार घेऊन ठेवली होती, अर्ध्या लिटरची पिशवी घेऊन ठेवली.
हां.
त्यांनी मला आणून दिली लगेच की मग त्यांनी मी त्यातली अर्धी पिलो, अर्धी शेवटी खाली सांग आली येऊन टाकून दिलं, कारण ते बेकार झालं असेल ना.
हां.
तेवढं अर्ध्या लिटर दूध पेलो पावशेर. पुन्हा नंतर एखादा चहा घेतला वाटेने आलो मग वाहनामध्ये. पोरं आली सगळी जमली.
हां.
आल्यानंतर मग आपल्या का लक्झरीमध्ये बसून आलो गाडीमध्ये.
हं.
आल्यानंतर आम्ही पुण्याच्या आसपास कुठेतरी आम्हाला डबे दिले, डबे पॅक केलेले डबे दिले.
हां.
आणि मग तिथे थोडं खाल्लं पुण्याच्या बाहेर निघाल्यावर, म्हणजे पुण्याच्या पुणे पुणेला आल्यावर ती डबे पटान बघून खाल्ली समजायची.
हं. हां.
त्यात होतं आता ते पॅक केल्यामुळं थोडं वास यायचा, काही कुणी म्हणा चिटले, कुणी म्हणतं काही, पण ते पॅक केल्यामुळं तसं झालं.
हं.
पॅकिंग असल्यामुळं खाल्लं, कुणी काय टाकलं, काही मॅनी मारलं खाल्लं.
मग तुमचा दररोजचा आहार काय आहे?
आहार काय चपाती एखादी भाकर, जास्त आहार नाही मला, आहार लागतच नाही जास्त.
हं. हां.
एक भाकरीला भरपूर होती, आहारच नाही माझा.
हं.
फक्त एवढंच की दूध कालवण व्यवस्थित व्यवस्थित खाणं व्यवस्थित आहे, बाकी आहार काय नाही लागत.
हां.
उपवास सोमवारी उपवासा दिवशी तर मी नुसत्या चहा पाण्यावर जवळ असतो, काय वाटत नाही मला, त्रासच होत नाही.
हं. हां.
हो,
मग तुम्हाला आपल्या नवीन पिढीला काही संदेश द्यायचा असेल तर काय द्याल?
नवीन पिढीला संदेश द्यायला एकच मुद्दा, सकाळी लवकर उठणे.
हं. तरी किती वाजता?
तरी पाच वाजता त्या सहा वाजता ज्यांना असं म्हणजे उठायचं तर चारला बी उठावा, म्हणजे ज्याच्या ज्या को कोतवर चारपासून पुढं कधी उठावा, कमीत कमी पाचच्या आतच उठावा, सहाच्या दरम्यान आतच उठावा.
हं. हां. हं.
उठून नुसतं चालावं किंवा आता व्यायाम तर अलीकडे पोरं करणार नाहीत, करायला पाहिजे पण करणार नाहीत.
हं.
मग तुला हालचालच केली पाहिजे शरीराची.
हं.
नंतर मग आंघोळ्या करून आपली शाळा, कोणाचं काही कोणाचं काम असतं, काही कोणाचं काही ते करावं त्यांनी आपापलं आपापल्या हिशोबाने.
हा.
हो, फक्त दम भरेपर्यंत काम केलं पाहिजे एवढं खरं. काही असो काम, तुम्ही काय तुम्हाला शेती करता येत नाही, काहीच नाही करता येत, तर त्या आताच्या पिढीने काय करावं, आपल्या घरापाशी एक दहा बाय दहाचा खडा खांदावा.
हम्म.
म्हणजे खांदावा म्हणजे खोल नाही, नुसतं उकळून ठेवावं.
हा.
ज्या माणसाला रानात बी जायचं नाही, भीती वाटते समजा सकाळी सकाळी लवकर देतो एखादा माणूस शहरातला, मग आपल्या घरापाशी एक दहा बाय दहाचा किंवा पाच बाय पाचचा खडा उकळून ठेवावा आणि एक कुदळी ठेवावा तिथे कालची.
हम्म, हम्म. हा. हम्म.
सकाळी उठले की आपलं एक दोन बार तीन बार त्याची उकळीची उकारणी करावं कुदळीने, बाकी काय करू नाही त्यांनी.
हम्म.
म्हणजे त्याला दम भरतो, व्यायाम व्यायाम जे असतो ते व्यायाम होतो त्या उकारण्याने.
हा. हम्म. हम्म.
नंतर मग आपलं नाश्ता वगैरे, आता नाश्ता वगैरे तर खरंच चांगलं राहिलंच नाही, पण त्यातून प्रयत्न करून चांगला चांगला पोहे म्हणा, बिस्किट म्हणा, काय असेल ते. आताचं अन्न बरोबर नाही म्हणून ते थोडं त्याला म्हणजे अली अलीकडच्या पिढीला ताप होतो आहे.
हम्म. हा.
कोणाला कंटाळा येतो, कोणाला जेरी वाढते, कोणाला काही असं होतं.
तुम्ही Raigad चढताय आता?
होय.
ह्या वयात काय अडचण नाही, दाब भरली नाही, गुडघं दुखलं नाही, काय खाल्लंय आतापर्यंत?
काय नाही, अजिबात नाही. काय खाल्लं भाकरी बरोबर.
अरे वा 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 वा. आता रेग्युलर काय आहे?
हा.
आता रेग्युलर रेग्युलर खाणं काय चालू आहे?
काय आपली भाकरी चपाती काय
बर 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 व्यायाम मानलं तुम्हाला बाबा.
व्यायाम हो
बर.
आणि दरवर्षी तुम्ही दिंडीत पण जाता ना?
जातो. हो, पाय पाय.
हो, पायी पायीच.
मा नाही नाही, माऊलीच्या सोहळ्यामध्ये मी पाय पाय जातो, येणं माझ्याकडे असतो.
गाडीत बसतच नाही तुम्ही? हा.
हो.
चालू केलंय. बरं, धन्यवाद.